नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या यूट्यूब चॅनलवर. दररोजच्या प्रमाणे आजसुद्धा मी आमच्या म्हशींना घेऊन आलो आमच्या माळरानावरती चारायला घेऊन. तर हे पहा, ही आहे आमची क्रिकेटची पिच, जिच्यावर आम्ही ट्रॅक्टरने रोटरसुद्धा मारण्याचा प्रयत्न केला होता. परंतु ही पिच इतकी कठीण आणि किती कडक आहे की या पिचवरती या रोटरचा सुद्धा काही फायदा झाला नाही.
रुको जरा, सबर करो.
मग काय, मी उचलला आमचा टिकाऊ आणि आलो आमच्या पिचवरती. आणि जेथे जास्त प्रमाणात बॉल पिच होतो आणि जेथे जास्तीत जास्त बॉल टप्पा पडतो ती संपूर्ण पिच मी पुन्हा एकदा नव्यासारखी आणि जेथे प्रोफेशनल क्रिकेट खेळले जाते अशी बनवण्याचा सुद्धा प्रयत्न केला. तर आज पूर्ण एक महिन्यानंतर आम्हाला आमच्या माळावरती क्रिकेट खेळायला भेटले. आज पाऊससुद्धा आला नव्हता आणि खेळायला सर्व मुलंसुद्धा आली होती. स्वतः बनवली होती आणि यामध्ये बॅटिंगसाठी जास्तीत जास्त चांगली कंडिशन आहे हे सुद्धा मला माहीत होते. तरीही मी मुद्दाम टॉस जिंकून बॉलिंगच घेतली.
ఛీ! ఎందుకురా నీకు ఏసు బతుకు? ఛీ! ఎందుకురా నువ్వు బతుకుతావు? ఛీ!
मी आज पण बॉलिंग का घेतली हे माझ्या जेव्हा टीम मेंबरने मला विचारले तेव्हा मी त्यांना सांगितले की
अच्छा लगता है मुझे, बहुत मजा आता है.
आर्यनच्या टीमचा ओपनर म्हणून आज शिवतेज आला होता आणि शिवतेजने मला पहिल्या चेंडूवर हेलिकॉप्टर लावण्याचा प्रयत्न केला. मग काय, याच्या पुढचाच बॉल मी त्याच्या तोंडावर मारला.
कोई हमको अस्पताल पहुंचा दो भैया, बहुत दर्द हो रहा है भैया, भैया.
शिवतेज आउट झाल्यानंतर आर्यन बॅटिंगसाठी आला आणि आर्यनने मात्र त्याचे खाते या एक रनासोबत खोलले. यानंतर आर्यनने जोरदार फटकेबाजी करायला सुरुवात केली आणि त्याच्या या रनांना आमच्या फिल्डरांनी सुद्धा मदत केली. यानंतर आर्यनने लेग साईडला सलग 2 चौकार लावले आणि थोड्या वेळानंतर आर्यनसुद्धा आउट झाला. यानंतर आमची बॅटिंग आली आणि आम्हाला केवळ 20 धावांचीच गरज होती. माझ्या टीमची ओपनर ईश्वरी होती आणि ईश्वरी मात्र पहिल्या चेंडूवर झेलबाद झाली. माझासुद्धा पहिला चेंडू हवेतच गेला होता, परंतु हा कॅच कोणी घेतला नाही आणि मला जीवनदान भेटले. यानंतर मी पण माझी पॉवर हिटिंग ॲबिलिटी दाखवायला सुरुवात केली आणि शेवटी हा एक आकर्षक षटकार लावून मी आमच्या टीमला ही मॅच जिंकून दिली.